आज आपण आलू पराठा बनवणार आहोत. मस्त असा खुशखुशीत आलू पराठा मुलांना नक्की आवडणार आहे. हा वरतून मस्त खुशखुशीत आणि आतून मऊ लुसलुसीत होतो. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, MM Patil किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर इथे मी एक जोडी पालक स्वच्छ धुवून घेतला आहे. आता आपल्याला हा पालक मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. इथे तुम्ही पालक बारीक चिरूनही मग मिक्सरमध्ये घालून बारीक पेस्ट करून घेऊ शकता. आता लगेचच कणिक भिजवायची आहे. त्यासाठी इथे मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. तसं तर गव्हाचं पीठ अंदाजे घ्यायचं आहे. त्यानंतर ह्यामध्ये 3 चमचे बेसन घालायचं आहे. बेसन घातल्याने पराठा छान खुशखुशीत होतो. त्यानंतर अर्धा चमचा ओवा, चवीनुसार मीठ आणि त्यानंतर 1 चमचा तेल घालायचं आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला तयार केलेली पालकची पेस्ट घालायची आहे. तर इथे मी पेस्ट थोडी थोडी करून घालत आहे. तर इथे मी पूर्ण पेस्ट घातली आहे. तसं तर काही मला इथे आणखीन गव्हाचं पीठ घालायची गरज वाटली नाही आहे. तर ह्या पेस्टमध्येच इथे पीठ मी भिजवून घेतलं आहे. गरज वाटल्यास इथे पाण्याचा वापर तुम्ही करू शकता. तर आपलं हे पीठ थोडंसं मध्यम सॉफ्ट मळून घ्यायचं आहे. तर इथे पीठ भिजवून झालं आहे. आता ह्यावरती आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला ह्यावरती झाकण ठेवून 5-10 मिनटं हे साईडला ठेवूया. तर आता स्टफिंग बनवूया. तर स्टफिंगसाठी इथे मी 3 मध्यम आकाराचे बटाटे घेतले आहेत. हे बटाटे आपल्याला व्यवस्थित उकडून घ्यायचे आहेत. आपल्याला इथे बटाटे जास्त उकडून घ्यायचे नाही आहेत, म्हणजे जास्त सॉफ्ट करायचे नाही आहेत. असं जर केलं तर स्टफिंगला पाणी सुटतं आणि यामुळे आपला पराठा लाटता येत नाही आणि तो पराठा फुटतो. त्यामुळे पराठ्याची टेस्ट जास्त चांगली लागत नाही आहे. तर हा बटाटा छान मऊसूत स्मॅश केला आहे. आता ह्यामध्ये मसाले घालूया. तर 1 चमचा धनिया पावडर, अर्धा चमचा जिरं, थोडासा हिंग, 1 चमचा लाल तिखट. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायचं आहे. अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा चाट मसाला. त्यानंतर आलं लसूण मिरचीची पेस्ट घालायची आहे. चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता आपल्याला हे संपूर्ण साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे.
तर बटाटा छान व्यवस्थित उकडल्यामुळे हवा तसा ड्राय आहे, त्यामुळे ह्याचा घट्टसा गोळा तयार होतो. असाच बटाटा आपल्याला उकडून घ्यायचा आहे. बघा किती मस्त असा घट्टसर ह्याचा गोळा तयार झाला आहे. ह्याला अजिबात पाणी सुटलेलं नाही आहे. आता स्टफिंगचे छोटे गोळे तयार करून घेते. आता पालक पराठ्याचं कणिक बघूया. ते व्यवस्थित पीठ भिजलेलं आहे. ह्याला पुन्हा एकदा मी थोडंसं सॉफ्ट करून घेते. आता ह्याचा गोळा घ्यायचा आहे. तर साधारण इथे मी लिंबापेक्षा थोडासा मोठा आकाराचा गोळा घेतला आहे. आता हा गोळा कोरड्या पिठामध्ये घोलून घ्यायचा आहे आणि ह्याची छोटी पुरी लाटून घ्यायची आहे. तर छान अशी पुरी लाटून झाली आहे. यावर थोडंसं तूप लावायचं आहे आणि थोडंसं कोरडं पीठ घालायचं आहे. त्यानंतर स्टफिंगचा गोळा टाकून बंद करायचा आहे. आपण मोदक बनवतो त्याप्रमाणे इथे स्टफिंग भरायचं आहे. या ठिकाणी तुम्ही खोलगट वाटीसुद्धा बनवू शकता. आता गोळा थोडासा हाताने चपटा करून पसरून घ्यायचा आहे. आता आपल्याला लगेचच हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर तुमच्या आवडीनुसार कोरडं पीठ वापरून उलटून पलटून हा जाडसर किंवा मध्यम स्वरूपात पराठा लाटून घ्यायचा आहे. तर इथे मी मध्यम स्वरूपात पराठा लाटून घेते. तर छान मस्त असा पराठा लाटून झाला आहे. आता लगेचच भाजून घेऊया. त्यासाठी इथे मी अगोदरच तवा गरम करून घेतलेला होता. आता एका साईडनं पराठा हलका भाजून गेला की लगेचच पलटून दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. तर इथे तुमच्या आवडीनुसार तेल किंवा तूप लावायचं आहे. तर मोठ्या आचेवरती पराठा छान भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी पुन्हा पलटून तूप लावून घेते. तर हे बघा, पराठा छान टम्म फुललेला आहे, वरतून मस्त खुशखुशीत दिसते. तर इथे मी पुन्हा तुम्हाला दुसरा पराठा भाजून दाखवते. तर एका साईडनं हलकासा भाजला गेला की लगेचच पलटून ह्यावरती तूप लावून घ्यायचं आहे आणि पुन्हा परत पलटून आपल्याला घ्यायचं आहे आणि पुन्हा इथे तूप लावून घ्यायचं आहे. तर इथे पराठे छान भाजून झाले आहेत. तर ह्याच पद्धतीने बाकीचे पराठे मी बनवून घेते.
तर बऱ्याच मुलांना पालकची टेस्ट आवडत नाही, त्याकरिता हा आलू पराठा नक्की बनवून बघा, त्यांना हा आलू पराठा नक्की आवडेल. तर इथे मस्त असे छान खुशखुशीत आलू पराठा तयार झाले आहेत. हे पराठे तुम्ही एखाद्या चटणीसोबत, दहीसोबत किंवा टोमॅटो सॉसबरोबर सर्व करू शकता. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.